नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज टिफिन सिरीजचा एपिसोड नंबर फोर्टी वन घेऊन आलेलो आहोत. तो म्हणजे मस्त असं स्टफ कोरिअंडर चीज पराठा. म्हणजे काय हो, कोथिंबीरचा पराठा. मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे मस्त असं, म्हणजेच आपल्या ज्या कोथिंबीरच्या वड्या असतात ना, त्या आहेत त्या, त्याचा कुस्कर झाला होता थोडासा, तो घेतलेला आहे. काय झालं ना, कोथिंबीरच्या वड्या बनवल्या होत्या, त्याच्यानंतर त्या गरम गरमच थोड्याशा कट करायला घेतल्या त्याच्यामुळे, आणि त्या पण पातळ कट करायला घेतल्या, त्याच्यामुळे एक दोन वड्याचा एवढा कुस्कर निघाला. आणि मग तो कुस्कर म्हटलं फेकून कशाला द्यावा, आणि तळलं तर तो तेल खराब होतो, त्याच्यामुळे म्हटलं तसंच ठेवून द्यावं. आणि मग नंतर एक आयडिया सुचली की म्हटलं याचा पराठा बनवू शकतो आपण, त्याच्यामुळे पाठचे पुढचे टोकही थोडेसे त्याच्यात टाकून ठेवले आणि आता ते कुस्करून घेतलेले आहेत, ते आपण कोथिंबीरमध्ये टाकणार आहोत. आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, एक छोट्या साईजचा घेतलेला आहे, कारण का मी छो थोडंसंच बनवते आहे, मोजून दोन चार पराठेच होतील एवढंच स्टफिंग घेतलेलं आहे. त्यानंतर सगळ्यांच्याच आवडीचं चीज क्यूब घेतलेला आहे, एक चीज क्यूब घेतलेला आहे, तो किसून घ्यायचा आहे. आणि जो वड्यांचा कुस्कर आहे ना, त्याच्यानेच खरं तर मेन खूप छान असा फ्लेवर येतो पराठ्यांना आणि खूप टेस्टी लागतो, कारण का त्याच्यामध्ये बेसनचं वगैरे असतंच ना, आपण वड्या बनवतो ना, त्याच्यामुळे खूप सुंदर टेस्ट येते पराठ्याची. त्या आम्ही त्या फर्स्ट टाईमच बनवलं, अशीच म्हटलं बनवता बनवताच ते कुस्कर बघून एक आयडिया सुचली, तर म्हटलं बनवूया पराठा, बघूया कसा वाटतोय, आणि खरंच खूप छान झाला, त्याच्यामुळेच म्हटलं तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावी. आता इथे चीज क्यूब किसून झालेला आहे, पूर्ण एक चीज क्यूब घेतलेला आहे. तुम्हाला जास्तीचं पाहिजे असेल तर त्याच्यापेक्षा जास्तही टाकू शकता, किंवा मोजलेला चीज वगैरे असेल ना तेही घेऊ शकता तुम्ही, पण माझ्याकडे मोजलेला चीज नव्हतं, त्याच्यामुळे मी हे चीज क्यूब घेतलेलं आहे आणि ते पूर्णपणे किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आणि एक मला फक्त इनफ वाटलं, त्याचे जास्तही नको होतं, त्याच्यामुळे मी एकच घेतलेला आहे चीज क्यूब. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जास्तीचा घेऊ शकता. त्यानंतर थोडेसे बेसिक मसाले टाकणार आहोत. इथे हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे जे कोथिंबीरचा कुस्कर जो आहे ना वडीचा, त्याच्यामध्ये असतं, पण जास्त नव्हतं ना, आणि ते कुस्करही थोडंसं आहे, बाकी आपण भरपूर सगळं ॲड केलेलं आहे, त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी टाकावी लाल तिखट, म्हणजे आपलं घरगुती लाल तिखट असतं ते घेतलेलं आहे. थोडंसं जिरं टाकलेलं आहे, थोडासा ओवा हातावर चुरून टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेलं आहे याच्यामध्ये व्हाईट तीळ, जे सफेदवाले तीळ असतात ना, कारण का मस्त असं कोथिंबीर वडीचाही जो फ्लेवर होता ना जो वड्यांमध्ये, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं तीळही टाकूया. आणि हे सगळे जिन्नस मी मिक्स केलेले आहेत, एकजीव करून घेतलेले आहे. आणि आता इथे मी टाकायचं विसरलेले आहे मीठ, जे पाहिजे होतं थोडंसं टाकायला, पण नंतर टाकताना जेव्हा मला आठवलं त्यानंतर टाकलेलं आहे मी.
कुठेही म्हणजे नंतर विसरली नाही पूर्णपणे, तेवढ्यापुरतीच फक्त विसरली होती. आता हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे स्टफिंग. स्टफिंग खूप कोरडी वाटते तुम्हाला, पण जेव्हा ती आपण स्टफ करणार आतमध्ये ना, चीजमुळं ती व्यवस्थित चिकटून राहणार, कुठेही बाहेर वगैरे येणार नाही. आणि बघा इथे मला मिठाची आठवण झाली तेव्हा मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. एकदम जास्तही टाकायचं नाही आहे, कारण का आपण कण चपातीचा जो म्हणजे पराठेसाठी वापरतो ना कणिक वगैरे, त्याच्यामध्ये मीठ असतं आणि प्लस माझ्या वड्यांचं कोथिंबीर वडीच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्येही थोडंसं मीठ होतं, चीजमध्ये वगैरे पण असतं थोडंसं मिठाचं प्रमाण, त्याच्यामुळे अगदी बेतानेच व्यवस्थित टाकलेलं आहे मिठाचं प्रमाण. त्याच्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला आहे हा कणकेचा गोळा. नॉर्मल आपली कणिक मळतो तशीच मळून घेतलेली आहे, त्याचा एक गोळा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तो आपण स्टफिंग आतमध्ये करायची आहे ही प्रॉपर, कारण का चीज आहे बाहेरून वगैरे डायरेक्ट जर आपण हे केलं ना तर सगळं चीज तो तव्याला वगैरे चिटकून जाणार. त्यासाठी आपण स्टफिंग करणार आहोत आणि आतमध्ये स्टफ करून हे सारण सगळं भरणार आहोत. त्यामुळे थोडीशी वाटी तयार करून घेतलेली आहे कणकेची. त्यानंतर चमच्या साहाय्याने दोन ते तीन चमचे मस्त भरपूर अशी आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत. कुठेही अजिबात बाहेर येणार नाही याची स्टफिंग वगैरे, त्यामुळे मी तीन चमचे बघा जवळपास तीन चमचे एवढं स्टफिंग घेतलेलं आहे. त्यानंतर प्रेस करत करत साईड साईडून आपण जरा जवळ करत आणायचं आणि वाटीचे जे तोंड आहे ना ते बंद करायचं आहे, म्हणजे आपलं पराठ्याचं व्यवस्थित स्टफिंग आतल्या आत राहील व्यवस्थित. आणि अशा पद्धतीने आपण सगळं व्यवस्थित तयार करून घेऊया. एका साईडला तवाही गरम करायला ठेवलेला आहे, म्हणजे जेणेकरून तोही व्यवस्थित गरम होईल. आणि इकडे आपण तोपर्यंत स्टफिंग वगैरे भरून घ्यायचे आहे कणकेमध्ये म्हणजे आपल्या पिठामध्ये. आणि त्याच्यावर सारण वगैरे भरून ठेवलेलं असेल ना की लाटायला मग जास्त वेळ लागत नाही, पटकन लाटले की शेकवता येतात. अशाच पद्धतीने मी इथे सगळे म्हणजे जे सारणाचे आहेत ना तेवढे तीन चार झाले जवळपास इथे पराठे, व त्याच्यामुळे तसे गोळे तयार करून घेतलेले आहे सगळं स्टफिंग वगैरे भरून. त्याच्यानंतर सुक्या पिठामध्ये घोळवायचं आहे आणि त्याच्यानंतर लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला पातळ पाहिजे जाड पाहिजे त्या हिशोबाने लाटा, म्हणजे लाटून घ्या आपल्याला तिथे पाहिजे तसं. मी ते जास्त पातळही करणार नाही आहे, थोडेसे पराठे म्हटले की ते जाडसर असेल ना ते खूप छान लागतात, त्यामुळे मी थोडेसे तशा हिशोबानेच केलेले आहेत, एकदमही नाही जाड आहेत. बघा मधला जो भाग असतो आपला ना तव पोलपाटाचा तेवढा ह्याच्यामध्येच केलेला आहे. त्यानंतर तवाही इथे गरम झालेला आहे, थोडंसं तव्यावर तेल लावूया जेणेकरून चिकटू नये म्हणून, असंही चिकटत नाही पण तरी पण आपण थोडीशी काळजी घ्यायला पाहिजे ना त्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपला जो पराठा तयार झालेला आहे कोथिंबिरीचा तो त्याच्यावर टाकलेला आहे. नंतर एका साईडने जसं शेकेल तसं पलटून घ्यायचं आहे आणि असंच अलटून पलटून दोन्ही साईडने मस्त असं शेकवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं असं तुम्ही कपड्या साहाय्याने शेकवू शकता किंवा डायरेक्ट चमच्या साहाय्यानेही व्यवस्थित शेकवला तरीही चालेल. दोन्ही साईडने शेकवून घ्यायचं. त्याच्यानंतर तेल, तूप, बटर जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही त्याच्यावर लावू शकता. मी इथे तेलच लावते आहे, दोन्ही साईडला मस्त असं तेल लावून घेते आणि छान असे शेकवून घेते पराठे.
आणि इतका सुंदर लागतो ना हा पराठा, खरंच मी फर्स्ट टाईम बनवला आणि मला खरंच खूप आवडला. याच्यापुढे नक्कीच लक्षात ठेवीन की कोथिंबीर वडी कधी बनवली ना तर त्याचं थोडंसं तरी पा साईडचे वगैरे तरी ठेवून नक्कीच पराठे याचे बनवून बनवेन आणि घरच्यांनाही खायला देईन अशाच पद्धतीने बनवून. तुम्हीही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. बघा इथे मस्त असं पराठा आपला इथे शेकला जातो आहे. दोन्ही साईडने छान असं तेल लावलेलं आहे मी इथे. तुम्ही तेल, तूप, बटर तुम्हाला आवडेल ते किंवा मुलांच्या आवडीचं जे असेल ते तुम्ही लावू शकता. आणि इथे छान असा आपला स्टफ कोरिअंडर पराठा इथे तयार झालेला आहे. अशा पद्धतीने बघा किती सुंदर आलेला आहे ना लूक. आता आपण टिफिन भरायला घ्यायचा आहे, म्हणजे पराठा थंड झालेला आहे आणि मुलाला माझ्या लहान आहे त्याच्यामुळे पूर्ण पराठा तोडून खायला त्याला कंटाळा येतो. मग त्याच्यामुळे हे असं पिझ्झा कटरने आपण कट करून दिलं ना तर त्याला खूप आवडतात. त्याच्यामुळे मी त्याचे पिझ्झा कट पिझ्झा कटरने याचे कट करून घेतलेले आहेत आणि छोटे क्यूब म्हणजे ट्रायंगलमध्ये कट केलेले आहेत छोटे छोटे, म्हणजे एका पराठ्याचे जवळपास आठ एक पीस तयार झालेले आहेत. आणि इथे बघा सगळे मग ठेवलेले आहे इथे पराठे आणि फ्लेवरफुल आहे, त्याच्यामुळे त्याच्याबरोबर काहीच द्यायची गरज लागत नाही. आणि इथे तुम्हाला बघा स्टफिंग दाखवते, मस्त असं पराठ्याची स्टफिंग तुम्हाला इतकी सुंदर दिसते ना. चीज आहे, कांदा आहे, प्लस कोथिंबीर वगैरे आहे, त्याच्यामुळे इतका सुंदर लागतो पराठा. आणि हा याचा फायनल लुक बघा किती सुंदर वाटतोय. बघूनच तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल आणि तुम्ही नक्की करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.